कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील तळोजा येथे वादावरून एकाच कुटुंबियावरती जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आरोपींनी धारदार शस्त्राचा वापर करून कुटुंबियातील सदस्यांना मारहाण केली. यात अनेक जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती खारघर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार एका व्यक्तीने अनधिकृत पार्किंगबाबत सिडकोकडे तक्रार केली होती. याचा राग मनात धरून आरोपींनी हल्ला केल्याचे समजते. तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून मुख्य आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. यापुढील तपास सुरू आहे.
आठ ऑगस्टच्या दुपारी साधारण तीन वाजेच्या दरम्यान तळोजा तळोजा गावातील नौमानी मस्जिद समोर असलेल्या नॅशनल हॉटेलच्या बाजूला असलेले एक रौफ पटेल यांचे मोटार दुरुस्तीचे गॅरेज आहे. त्याबाबत सय्यद परिवाराने केलेल्या तक्रारीमुळे जवळपास तीन वेळा सिडकोच्या अतिक्रमण विभागाने सदरचे जे गॅरेज आहे तर ते तोडल्याचा राग मनात धरून यातील आरोपी रौफ पटेल, त्यांचा मुलगा अफनान पटेल, सफनान पटेल व इतर आठ ते दहा लोक आहेत. तर त्यांनी लोखंडी रॉड, चाकू आणि बांबू यांच्या साहाय्याने यातील राफेल सय्यद, सैफ सय्यद, सलमान सय्यद, सफवान तिदारे व इतर तीन व्यक्ती यांना जबर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने आज तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यातील जो प्रमुख आरोपी आहे रौफ पटेल हा आपल्या ताब्यात असून सदर गुन्ह्याचा तपास हे तळोजा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पी आय भगत हे करत आहेत. त्यांची परिस्थिती सध्या स्टेबल आहे. त्यांच्यावर खारघर येथील दवाखान्यामध्ये वैद्यकीय उपचार चालू आहेत.